मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
कारंजा लाड येथील सुतगिरणी व्यवस्थापनाकडून चिखली येथील शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी चिखली पोलिसांची अत्यंत संदिग्ध अशी भूमिका सध्या मोठा चर्चेचा विषय ठरत आहे. पोलिसांनी या प्रकरणी पीडित शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणी योग्य ती चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याऐवजी केवळ एका व्यक्तीच्या खुलाशावरच प्रकरण खारिज शेतकऱ्यांवर मोठा अन्याय केल्याचे दिसून येत आहे. पोलिसांनी चौकशी करून आरोपींवर कारवाईऐवजी परस्पर प्रकरण खारिज केल्याने पोलिसांच्या भूमिकेवर भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या प्रकरणी पोलिसांवर राजकीय पातळीवरून नाही तर जबरदस्त दबाव असल्याची जोरदार चर्चा चिखली शहरात सुरू आहे. आता हा राजकीय दबाव नेमका कोणाच्या इशाऱ्यावरून येतो आहे हे समोर येणे गरजेचं आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की चिखली येथील महाराजा अग्रसेन खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीतून व्यापारी गोविंद अग्रवाल, दीपा अग्रवाल, अनुप अग्रवाल यांनी चिखलीमध्ये शेतकऱ्यांकडून कापसाची खरेदी करून तो कापूस वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील धाबेकर कापूस उत्पादक शेतकरी सहकारी सुतगिरणीकडे पाठवला होता. परंतु सदर सुतगिरणीच्या वतीने ठरल्याप्रमाणे या व्यापाऱ्यांना पैसे अदा केले नाहीत. या संदर्भात महाराजा अग्रसेन कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष अशोक अग्रवाल यांनी पुढाकार घेऊन कास्तकारांचे पैसे मिळवण्यासाठी पुढाकार घेतला. त्यावेळी सुतगिरणी व्यवस्थापनाने कापसाच्या गठानी या व्यापाऱ्यांना देऊन त्यांच्या मोबदल्याचा चुकारा करण्याचं आश्वासन दिले होते. या विषयाचे सेटलमेंट करण्यासाठी काही दिवसांपूर्वी चिखलीतील एका राजकीय नेत्याच्या घरी एक महाबैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये बरीच चर्चा होऊन कास्तकारांना कशा प्रकारे पैसे अदा करायचे याबाबत ठरले. त्यानुसार अशोक अग्रवाल यांनी पुढाकार घेऊन सुतगिरणीतून कापसाच्या गठानी आणल्या, परंतु त्यामध्ये अत्यंत निकृष्ट आणि नकली माल देऊन सुतगिरणी व्यवस्थापनाने व्यापाऱ्यांची फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर संबंधित व्यापाऱ्यांनी आणि कास्तकारांनी आणि व्यापाऱ्यांनी चिखली पोलीस स्टेशनला याबाबत तक्रार दाखल केली. खरं तर या प्रकरणात अनेक प्रकारचे झोल आहेत, त्यामुळे चिखली पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ गुन्हा नोंद करून याची चौकशी करणे गरजेचे होते. मात्र चिखली पोलिसांनी या प्रकरणी अक्षम्य ढिसाळपणा केला. कोणाही आरोपीला या प्रकरणी अटक करून चौकशी करण्यात आली नाही. या उलट धाबेकर सुतगिरणी प्रशासनाच्या वतीने गणेश प्रभाकर सुरंगलीकर यांनी चिखली पोलिसांकडे जी नोटरीची कागदपत्र दिली, त्या आधारावर चिखली पोलिसांनी हे प्रकरण परस्पर खारिज केले. यावरून पोलिसांवर मोठा राजकीय दबाव असल्याची सध्या चिखलीमध्ये जोरदार चर्चा आहे. विशेष म्हणजे जी कागदपत्रे सुरंगलीकर यांनी पोलिसांकडे सादर केली त्यातही बरेच घोळ आहेत आणि त्यातही मोठा झोल झालेला आहे. असे असतानाही पोलिसांना यात कोणताच घोटाळा दिसत नाही, हे खूपच आश्चर्यजनक आहे. हे प्रकरण खारिज करून आणि व्यापाऱ्यांवर आणि शेतकऱ्यांवर अशा प्रकारे अन्याय करून चिखली पोलीस नेमके काय साध्य करू इच्छितात आणि पोलिसांवर नेमका कोणाचा दबाव आहे हे स्पष्टपणे समोर येणे गरजेचं आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आगामी काळात या प्रकरणाची तड लावून दोषींवर कारवाई झाल्याशिवाय शांत बसणार नाही. City news Buldhana.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.